18 डिसेंबर आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने अल्पसंख्याक समाजातील अनेक प्रलंबित प्रश्नांसंदर्भात निवेदन देण्यात आले. यात सोलापूर शहरातील उर्दू घर जे गेल्या 10-11 वर्षांपासून काम सुरू असलेल्या व 2 वर्षांपूर्वी पूर्ण काम होऊन देखील उद्घाटन न झाल्यामुळे त्याचा लाभ ज्या उद्देशाने महाराष्ट्र शासन त्याला निधी दिलेला आहे त्या समाजातील लोक त्यापासून वंचित आहेत. उर्दू भाषेला प्रोत्साहन देणे, उर्दू संस्कृती कार्यक्रम, मुशायरा, गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस, विद्यार्थ्यांना अभ्यासाकरता लायब्ररी लवकर सुरू झाली तर त्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना मदत मिळेल व अनेक शासनाच्या योजना यांच्या माध्यमातून राबवण्यात मदत होईल. याच उद्देशाने प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आज उर्दू भवनची पाहणी केली व उद्घाटन संदर्भामध्ये लवकरच वरील नेत्यांची भेट घेऊन ते सुरू होण्याकरता पाठपुरावा केला जाणार आहे. यावेळी राष्ट्रवादी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान, दक्षिण विधानसभा अध्यक्ष अमीर शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष तन्वीर गुलजार, ज्येष्ठ नेते रियाज पिरजादे, संजू मोरे, इरफान शेख, टिपू उस्मान सय्यद, राजू बेलनवरू, मोनिका सरकार, अल्मेराज अबादिराजे, मुवीज मुल्ला, झहीर शेख, नायब बेगमपल्ली, आदम नालवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.